माघीवारी पालखी सोहळा दोन हजार पंचवीसची नियोजन बैठक श्री विठ्ठल मंदिर चौपाड सोलापूर येथे हरिभक्त परायण नामदेव फुलगम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीमध्ये सोलापूर शहर व जिल्ह्यातील दिंडी प्रमुख उपस्थित होते. संपूर्ण सोहळा नियोजन मार्गदर्शन हरिभक्त परायण सुधाकर इंगळे महाराज यांनी केलं. अखिल भाविक वारकरी मंडळ पदाधिकारी व दिंडी प्रमुखांनी वारीतील अडचणी मांडल्या व त्यासंबंधित शासनाला पत्र देऊन पालखी सोहळा व्यवस्थित करण्यासाठी चर्चा करण्यात आली. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, पोलीस संरक्षण इतर विषयावर आपापली मतं मांडण्यात आली. माघीवारी पालखी सोहळ्याच्या अध्यक्षपदी नागनाथ शिंदे यांची एकमतानं निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी हरिभक्तपरायण महेश जाधव, सचिवपदी दगडू डोंगरे, संपर्क प्रमुख हरिभक्तपरायण प्रदीप महाराज मोरे, हरिभक्तपरायण नामदेव बचाल इतर पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी ज्योतिराम चांगबले, किसन कापसे, संजय पवार, नागनाथ पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले व नवनियुक्त पदाधि व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मान करून पसायदानाने बैठकीचा समारोप झाला. या बैठकीसाठी बळीराम जांभळे, मोहन शेळके, बंडोपंत कुलकर्णी, किरण चिप्पा, वामन लोंढे, दर्शन ढगे, विष्णू मोरे यांच्यासह इतर महिला व पुरुष पदाधिकारी मंडळी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.